हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण अथर्व पाटील ह्यांचा प्रश्न घेऊया. प्रश्न खूप चांगला आहे आणि मला आपले व्ह्युअर्सकडनं पण कॉमेंट बॉक्समध्ये त्याला आपल्या मनातला सल्ला द्यावा अशी माझी रिक्वेस्ट आहे. आता आधी त्यांचा प्रश्न वाचून दाखवते. मी एक एकवीस वर्षाचा मुलगा आहे, पण प्रॉब्लेम हा आहे की माझे आई वडील खूप वयस्कर आहेत. ते सत्तर वर्षाचे आहेत. जेव्हा ते पन्नास वर्षाचे होते तेव्हा त्यांनी मला दत्तक घेतलं, पण आता ते आजारी असतात आणि ते गेल्यानंतर माझं कसं होणार हा मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे. प्लीज व्हिडिओ बनवा ना मॅडम. एक म्हणजे बाळा, असं निगेटिव्ह विचार करायचे नाहीत. आज तू आपल्या आजूबाजूला बघ किती लोक राहतात, त्यांचं वय किती. आशा भोसलेजी बघ, नाईंटी टू इयर्स. अमिताभ बच्चन बघ, कितीतरी भरपूर. त्यामुळे तुझे आईवडिलांनाही भरपूर आयुष्य मिळेल ही माझी देवाकडे प्रार्थना आहे. हे पहिलं झालं. आता दुसरं, मी अगदी पूर्वीच्या काळापासून येते आतापर्यंत. ज्ञानेश्वर आपल्या सगळ्यांना माहीत आहेत, आपली माऊली. ते ज्ञानेश्वरी कधी लिहिली माहीत आहे ना? पसायदान वगैरे माहीत आहे? त्यांचा जन्म कधी झाला, मृत्यू कधी झाला माहीत आहे ना? थाउजंड टू हंड्रेड नाईंटी सिक्सला त्यांचं म्हणजे समाधी घेतली ते. त्यांचा जन्म थाउजंड टू हंड्रेड सेवन्टी फाईव्हला, म्हणजे समाधी घेताना ते किती वर्षाचे होते? फक्त एकवीस वर्षाचे. म्हणजे एवढे ते वयात ते किती सगळं साधलं. हां, एकवीसावे वर्षी आहे. हां, आता हे झाला पूर्वीचा. आता प्रेझेंटला घेऊया. आम्ही नोकरीला लागलो तेव्हा पण आमच्याबरोबर काही मुली नोकरीला लागलेल्या होत्या, वय वर्ष अठरा एकोणीस असं. बेळगावला आपल्याला माहीत असेल ख्रिश्चन लोकांचा अनाथाश्रम आहे. त्या अनाथाश्रमात त्या मोठ्या होऊन दहावी झाल्यावर डी एड होऊन, तेव्हा दहावी नंतर होता, आता बारावी नंतर आहे. दहावी नंतर डी एड करून लगेच त्या नोकरीला लागलेल्या होत्या. त्यांना कोण होतं? आई नाही, वडील नाही, कोण आपले आई वडील हे सुद्धा माहीत नव्हतं.
असं असताना होते ना सगळं. आणि तुला तरी आई वडील आहेत, ते दत्तक घेऊन तुला किती सगळं केलंय तुझं बघ ना. हां, त्यामुळे त्यांना आजारी आहेत ते औषध पाणी करणं हे सगळं आपलं कर्तव्य आहे, करायला पाहिजे. आणि दत्तक म्हणजे it is काही वेगळं नाही आहे. It is as good as you are their own child, हे तुला माहीत असेल. कानूनरित्या adopted चाइल्ड म्हणजे त्यांचा सख्खा मुलगा असल्यासारखंच आहे, काही ते फरक नाही. त्यामुळे ते तुझ्यासाठी किती सगळं केलंय. त्यामुळे ते आता आजारी आहेत, ते त्यांचं औषध पाणी कर, सुखानं ठेव त्यांना, ती एक बाजू झाली. आता तू एकवीस वर्षाचा आहे म्हणतोस, तू काही लहान आहेस का? नाही, कायदे नाही नाहीये, इन अदर वर्ड्स पण नाहीये. सचिन तेंडुलकर एकविसाव्या वर्षी लग्न पण झालेलं होतं त्याचं, माहीत आहे? आता हल्ली सुद्धा आपले आजूबाजूला कितीतरी अशी मुलं आहेत अठरा एकोणीस वीसची, आपले पायावर उभा राहून आपलं कुटुंब चालवतात. कितीतरी अशी मुलं आहेत त्यांचे. इथे माझ्या ओळखीची मुलं इथे आहेत, त्यांच्या भेळेच्या ह्याच्या त्याच्या गाड्या आहेत, तर करून ते दिवसाची कमाई भरपूर आहे त्यांची, पूर्ण कुटुंबाचा गाडा चालवतात. एक तरी मुलगा आहे, त्याचं गोबी मंचुरीचं आउटलेट आहे. आउटलेट म्हणजे काही पॉश नव्हे, गाडीपेक्षा जरा बेटर म्हणेन मी एवढंच. त्याची दिवसाची कमाई आहे म्हणे एकवीस ते बावीस हजार. साठ रुपये प्लेटनं गोबी मंचुरी देतो तो, अतिशय वा सुंदर बनवतो, चांगला बनवतो, भरपूर ऑर्डर्स, मोठ्या ऑर्डर्स एकदम दिल्या की पन्नासनं देतो. तेरा ते पंधरा पीस असतात एका प्लेटमध्ये. हे मला का सांगायचं आहे म्हणजे तुला अजूनही वाटते ना मी लहान आहे, मी काय करू. हे बघ, कोणाचंही आयुष्याचं कधी होते नाही हे काय नाही, हे कोणी इवन कित्येक वेळेला मुलं लहान असतानाही आई वडील गेलेले आहेत, दोघंही गेलेले आहेत. तसं माझे ओळखीचे पण एक आहे, तो मुलगा तरी जेमतेम बारावीत होता तेव्हा त्याचे वडील गेले. आई तरी तिसरीत होती तेव्हा गेले होते. हा अठरा वर्षाचा झाला की वडील एम एस सी बीत होते, एम एस सी बीत नोकरी लागली. नंतर त्या मुलांना एल एल बी केलं. एल एल बी करून जजचे परीक्षेला बसला आणि आज जज आहे तो मुलगा. म्हणजे आपलं आयुष्य आपण स्वतः बनवतो, तर कोणाच्याही हातात नाही, आईवडिलांच्या हातात सुद्धा नाही. आईवडिलांच्या हातात असायचं ते प्रत्येक आईवडील आपले प्रत्येक मुलाला उत्तमात उत्तम बनवू शकले असते. असं होते का? दोन चार मुलं असली तर एक एकदम इंडस्ट्रियलिस्ट असेल, एक अगदी बेताचा असेल. का होते हे? शेवटी आपलं आपले हातात आहे. त्यामुळे तुला मी एवढंच सांगते, हे लक्षात ठेव, तूच आहेस तुझे आयुष्याचा करता. आपलं आयुष्य कसं बनवायचं आहे हे आपल्या आपल्या हातात असते. त्यामुळे हे तू मनात ठेव, मला व्यवस्थित राहायचं आहे. तुला जी लोक व्यवस्थित मार्गदर्शन करतात, योग्य तो सल्ला देतात, त्यांचा सल्ला घे आणि सरळ मार्गाने जायचं प्रयत्न कर. कधी कुठल्याही नको ते ह्याला, हे वय म्हणजे हे आहे म्हणून म्हणते मी, अशा वेळी विचारपूर्वक निर्धार कर. आज आता आपण चार दिवस कष्टानं काढले तरी पुढे आयुष्यभर आपण मस्त आनंदात राहू शकतो. आजचे दिवस आपण नको तिथे घालवले की पुढे आयुष्यभर आपल्याला आता भोगावा लागणार आहे. त्यामुळे हे आपल्या हातात प्रेझेंट आता आहे का नाही हे खूप महत्त्वाचं आहे. हे योग्य रीतीनं तू करायला पाहिजेस. तू काय शिकतोस का, नोकरी करतोस तर काही तू ईमेलमध्ये लिहिलेलं नाही आहे. त्यामुळे शिकत असलास तर तुझं शिक्षण पूर्ण कर, नाही नोकरी करत असलास तर ते तर कर, बिझनेस करत असला तर तर कर. योग्य रीतीनं पुढे जायचं प्रयत्न कर. कायम आमचे आशीर्वाद आहेत, मी तुझे पाठीशी आहे. कधी कधी केव्हाही तुला लागेल तेव्हा तू मला कॉन्टॅक्ट करू शकतोस. पण आम्ही बाहेरचे लोक काय तुम्हाला फक्त सांगणार, ॲक्च्युअली जे काही करायचं असेल, अभ्यास असेल, नोकरी असेल, बिझनेस असेल, हे तुमचं तुम्हाला करावं लागते. त्यामुळे जबाबदारीनं वागायला शिकायचं.
जबाबदारीनं वागायचं. आता आपले आईवडील आहेत तुझ्याबरोबर, चांगली गोष्ट आहे आणि त्यांना भरपूर आयुष्य मिळू देत, हां मिळेल पण. त्यामुळे पॉझिटिव्हली विचार कर. माझे आईवडील आहेत माझ्याबरोबर, नो डाऊट ते थकले असतील, पण ॲटलिस्ट मॉरल सपोर्ट असतो का नाही, आपल्याबरोबर आहे, आपल्या पाठीशी आहेत म्हणून. त्यांची व्यवस्थितपणे काळजी घे आणि तुझी स्वतःची काळजी पण घे. मला कळव हवं ते तू काय करतोस तर हे काही, आणि आम्ही सगळे तुझे पाठीशी आहोत. जगात चांगली माणसंही खूप आहेत, खूप आहेत. त्यामुळे व्यवस्थितपणे पुढे जा. माझे भरपूर आशीर्वाद तुला आहेत. मी व्ह्युअर्सांना पण सांगते, तुम्हाला कोणाला काय सांगायचं आहे हां अथर्वला, तर आपण कॉमेंट खा बॉक्समध्ये लिहा, म्हणजे तो वाचेल. आणि अथर्व, तू हा व्हिडिओ ऐकल्यावर नक्की ते कॉमेंट कर तुला कसं वाटलं म्हणून. अच्छा, have a good day.